सह्याद्रीच्या हृदयातील एक धगधगतं वादळ म्हणजे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांचा जन्म झाला 14 मे 1657 रोजी पुरंदर किल्ल्यावर. लहानपणीच आईच्या मायेला पोरके झालेल्या या युवराजाचं संगोपन केलं ते म्हणजे कर्तव्यदक्ष अशा जिजाबाईंनी. अशा या शूरवीर संभाजी महाराजांचं दुसरं नाव होतं छावा. छावा म्हणजेच सिंहाचे बाळ. अशा या शिवरायांच्या छाव्याच्या नशिबी मात्र सतत संघर्ष आला आणि या संघर्षातूनच तळपून निघलेलं असं की व्यक्तिमत्व होतं जे म्हणजे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी आपल्या कारकिर्दीचे 9 वर्ष अगदी मोगल, पोर्तुगीज, इंग्रज, फ्रेंच त्याचबरोबर अंतर्गत शत्रूंशी सामना करण्यात घालवली आणि या अनेक संकटांचा सामना करून स्वराज्य उभं केलं आणि 16 जानेवारी 1681 रोजी आपला राज्याभिषेक करून घेतला. या राज्याभिषेकाच्या समयी त्यांना महत्त्वपूर्ण मदत झाली ती म्हणजे स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची. रायगडावर राज्याभिषेक झाला आणि त्यानंतर अनेक आव्हानं संभाजीराजांच्या समोर उभी राहिली आणि यातील एक आव्हान होतं ते म्हणजे आर्थिक आव्हान. त्याचबरोबर छत्रपती झाल्यानंतर राज्याभिषेक केल्यानंतर प्रत्येक राजानं एखादी मोहीम हाती घ्यावी ही एक प्रथा परंपरा अगदी प्राचीन कालखंडापासून चालत आलेली दिसून येते आणि त्यातच छत्रपती संभाजीराजांनी सुद्धा ही मोहीम आपल्या राज्याभिषेकानंतर फक्त 15 दिवसातच हाती घेतली आणि ती म्हणजे मुघलांचा बालेकिल्ला असलेल्या दक्षिणेचं प्रवेशद्वार म्हणून समजलं जाणाऱ्या बुऱ्हाणपूर शहरावर. 16 जानेवारीला राज्याभिषेक झाला आणि काही ठिकाणी 30 जानेवारी तर काही ठिकाणी 31 जानेवारी अशी तारीख आपल्याला बघायला मिळते. 1681 रोजी त्यांनी मुघलांचं दक्षिणेकडील प्रवेशद्वार आणि सुरतेसारखं व्यापारी केंद्र असलेल्या बुऱ्हाणपुरावर छापा टाकला. छत्रपती शिवरायांनी मुघलांचं परदेशी व्यापारी केंद्र असलेल्या सुरतेवर 2 वेळा छापा टाकून कोट्यावधीची लूट गोळा केली होती. तो सगळा पैसा त्यांनी स्वराज्यासाठी खर्च केला. पण संभाजी महाराजांनी आपल्या राज्याभिषेकानंतर 15 दिवसातच अनपेक्षितपणे बुऱ्हाणपुरावर छापा टाकून मुघल साम्राज्याला हादरा दिला होता. एवढंच नाही तर त्यावेळी मराठा सरदारांनी औरंगाबादावर हल्ले करूनही आपल्या पराक्रमानं मुघलांच्या नाकी नऊ आणलं होतं. बुऱ्हाणपूर तापी नदीच्या किनाऱ्यावर असलेलं अतिशय सुंदर शहर, मुघलांच्या गजांत लक्ष्मीचे माहेरघर. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेची 2 वेळेस बदसुरत केल्यानंतर मुघलांच्या वैभवाला प्रचंड मोठा धक्का बसला. उरल्या सुरल्या संपत्तीच्या राशी बुऱ्हाणपूरला अजूनही सुरक्षित होत्या. ही वैभवनगरी म्हणजे दक्षिणेचे प्रवेशद्वार. ज्याच्या हाती बुऱ्हाणपूर त्याच्या हाती दख्खन एवढं सरळ साधं सूत्र होतं.
बुऱ्हाणपुरातल्या पिरबेन्ना मशिदीची कलाकुसर पाहायला त्या काळी कित्येक लोक बुऱ्हाणपूरला भेट देत असत. या गावचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे सोन्या चांदीच्या तारा एकात एक गुंफून तयार केलेल्या कलाकुसरीच्या वस्तू. बुऱ्हाणपूरचे कारागीर यात अत्यंत प्रशिक्षित होते. या बुऱ्हाणपुराविषयी सांगण्यासारखी अजून एक गोष्ट म्हणजे शहाजहानाची पत्नी मुमताज बेगमचे शव ताजमहालचे बांधकाम पूर्ण होईपर्यंत 6 महिन्यापेक्षा जास्त काळ याच गावाच्या मृग उद्यानात ठेवलं होतं. या सर्व गोष्टींमुळं औरंगजेबासाठी बुऱ्हाणपूर अतिशय प्रिय शहर होतं. एवढी ही वैभवशाली नगरी, पण एखाद्या वावटळीत पालापाचोळा अगदी भुरकून उडून जावा तशी बुऱ्हाणपूरची धुळदाण झाली. त्याला कारणीभूत होते ते म्हणजे महापराक्रमी छत्रपती संभाजी महाराज. राज्याभिषेकानंतर 10-12 दिवसातच मराठ्यांचा छत्रपती जातीनं एखाद्या मोहिमेत सामील होतो, आघाडीवर राहतो, ही गोष्टच किती प्रेरणादायी होती. या संपूर्ण मोहिमेची आखणी संभाजी महाराजांनी जातीनं लक्ष देऊन केली होती. मराठा फौजेचे सेनापती हंबीरराव मोहिते यांनी 20,000 फौजेनिशी बुऱ्हाणपूरची वेस गाठली. गावातल्या नागरिकांना, व्यापाऱ्यांनाच तर काय, सैनिकांना सुद्धा मराठ्यांच्या आगमनाची चाहूल लागली नाही. नवाबपुरा, बहादूरपुरा, करणपुरा, खुरमपुरा, शहागंजपुरा असे एकूण 17 पुरे गावात होते. यापैकी बहादूरपुरा सर्वात श्रीमंत व्यक्तीचं निवासस्थान होतं. सोने, चांदी, हिरे, मोती, माणके, जडजवाहर, उंची वस्तू, उंची अत्तर यासारख्या मौल्यवान वस्तूंच्या व्यापाराचं ठिकाण होतं. बहादूरपुरात राहणारे सर्व सावकार लखपती होते. मराठ्यांच्या फौजीनं या सर्व व्यापारी पुऱ्यांवर अनपेक्षित हल्ला चढवला. सर्वांची मोठी धांदल उडाली. मराठ्यांच्या तडाख्यात मात्र जे कोणी सापडेल त्यांचा निकाल लागत असे. सर्व संपत्ती मराठ्यांच्या हाती लागली. शंभू छत्रपतींना स्वराज्यवाढीसाठी हे धन कामास आले. बुऱ्हाणपूरची मोहीम अतिशय यशस्वी ठरली. संपूर्ण बुऱ्हाणपूर हादरलं होतं. सर्व मुल्ला, मौलवी, फकीर आणि गावातल्या काही प्रमुख इसमांनी औरंगजेबाकडं पत्र लिहून तक्रार केली. जर काफरांचा जोर असाच होत राहिला तर आमची अब्रू आणि संपत्ती नष्ट होईल आणि यापुढं शुक्रवारचा नमाज बंद पडेल. यावर चिडून औरंगजेबानं आपल्या बुऱ्हाणपूरच्या सुभेदारास पत्र लिहिलं. त्यात औरंगजेब म्हणतो, दक्षिणेच्या काफरांचा बिमोड करण्यासाठी मी स्वतः दक्षिणेत उतरत आहे. एवढेच नव्हे तर आपल्या मुलाला शहजादा अकबराला पत्र लिहून तो म्हणतो, दक्षिण प्रांताची अशी दुर्दशा झाली आहे. वास्तविक पाहता हा विस्तीर्ण दक्षिण प्रदेश म्हणजे भूवरील स्वर्गच होय. बुऱ्हाणपूर म्हणजे विश्वसुंदरीच्या गालावरचा तीळच होय.
औरंगजेबाला हा घाव अगदी वर्मी लागला होता. त्याला या धक्क्यातून सावरण्याचा वेळसुद्धा न देता मराठ्यांनी औरंगजेबाला दुसरा जबर धक्का दिला. बुऱ्हाणपूरच्या मोहिमेनंतर काहीच दिवसांनी औरंगाबादची धुळदाण केली. औरंगजेबाच्या नावानं ओळखलं जाणारं ते शहर मराठ्यांनी अक्षरशः बेचिराग केलं. आता मात्र औरंगजेबासमोर दक्षिणेत उतरण्याशिवाय काहीही पर्याय राहिला नव्हता. छत्रपती संभाजीराजांनी अवघ्या 10-15 दिवसात औरंगजेबाची घमेंड जिरवली होती. त्याच्या साम्राज्याचा आर्थिक कणा खिळखिळा करून टाकला होता. ही तर संभाजीराजांच्या कारकिर्दीची केवळ सुरुवातच होती. हे बुऱ्हाणपूर होतं कुठं? तर रायगडापासून जवळपास 500 किलोमीटर अंतरावर होतं. यावेळी बुऱ्हाणपुरात होतं ते म्हणजे फक्त 3000 सैन्य. ती संधी साधून महाराजांनी आपले मामा सरसेनापती हंबीरराव मोहिते यांना 15,000चं सैन्य घेऊन पाठवलं. हंबीरराव मोहिते यांची भूमिका या बुऱ्हाणपूर लुटीच्या योजनेमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण ठरली. या हल्ल्यातून व लुटीतून संभाजीराजांनी बुऱ्हाणपूरचा सुभेदार बहादूर खानाला चांगलाच धडा शिकवला होता. यात महाराजांनी जवळपास 2 कोटी रुपयांची लूट मिळवली होती. बुऱ्हाणपुरासारख्या व्यापारी शहराची लूट झाल्यावर औरंगजेबानं बहादूर खानाला सुभेदार पदावरून हटवलं. संभाजी महाराजांच्या रणनीतीचा, गनिमी काव्याचा आणि पराक्रमाचा मुघलांनी एवढा धसका घेतला की पुढच्या 8 वर्षात मुघलांनी स्वराज्याच्या सीमा ओलांडता आल्या नाहीत. छत्रपती शिवरायांच्या निधनानंतर दक्षिण काबीज करण्यासाठी आलेल्या औरंगजेबाला स्वराज्यात प्रवेश करण्यासाठी पुढचं 8 वर्ष झुरावं लागलं होतं. स्वराज्य गिळंकृत करून सर्व जगाचा ताबा मिळवण्याचं स्वप्न उराशी बाळगून दक्षिणेत आलेल्या औरंगजेबाला मराठ्यांनी याच मातीत गाडलं होतं. अशा पराक्रमी वीर छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुजरा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल.